चला आपण तयारी करूया NEET exam bag पॅकिंगची. लास्ट व्हिडिओ झाला आपला ड्रेस कोडच्या बाबतीत. आता आपण चेक करूयात की आपल्याला डॉक्युमेंट्स काय लागतील. तर मग सगळ्यात पहिला ID proof, जे की ओरिजिनल लागतील, फोटोकॉपी चालणार नाही. तुमच्या रजिस्ट्रेशन फॉर्म मधले डिटेल्स आणि तुमच्या ID प्रूफचे डिटेल्स हे सेमच असले पाहिजेत. म्हणजेच काय की जो ऍड्रेस तुमच्या आधार कार्डवर आहे तो सेम तुमच्या रजिस्ट्रेशन फॉर्म मध्ये मेन्शन असला पाहिजे. ID प्रूफ्स मध्ये मेनली आधार कार्ड घेऊन जा, सोबतच 10वीचं मार्कशीट, ड्रायव्हिंग लायसन आणि वोटर ID हे सेफ्टीसाठी कॅरी करा. नंबर 2, पासपोर्ट साईज फोटोग्राफ. 3 ते 4 पासपोर्ट साईज फोटोग्राफ कॅरी करा, ज्यामध्ये मेक शुअर करा की तुमच्या फोटोग्राफमध्ये बॅकग्राऊंड तुमचा व्हाईट असेल आणि तुमचा चेहरा पूर्णपणे विजिबल असेल. तसंच त्याखाली तुमचं नाव आणि डेट ऑफ फोटो मेन्शन असला पाहिजे. डेट ऑफ फोटो म्हणजे काय की हा फोटो तुमचा 6 महिने आतला हवा. नंबर 3, ऍडमिट कार्ड, जो की ब्लॅक अँड व्हाईट मध्ये चालतो किंवा कलर प्रिंट मध्येही चालतो, पण मोस्टली प्रेफर करा की कलर प्रिंट. ऍडमिट कार्ड तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट वरून डाउनलोड करा. सोबत वॉटर बॉटल कॅरी करू शकता, जी की ट्रान्सपरंट असेल. एक्झामच्या आधी 2-3 दिवस ही तयारी करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी गडबड होणार नाही. All the best.